सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून 1000 वृक्ष लागवड करण्याचा माजी नगरसेवक रवी योगेंद्र दादा थोरात यांचा संकल्पना सुरुवात. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मिरज शहर ग्रीन सिटी करण्याच्या दृष्टीने माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी 1000 वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला आहे. आज मिरज कोल्हापूर रस्त्यावरील बौद्धविहार परिसरात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून या संकल्पनेला सुरुवात झाली. यावेळी योगेंद्रदादा थोरात, मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक विलासराव देसाई यांच्यासह वृक्षप्रेमी उपस्थित होते. सांगली जिल्ह्याचे वाढते तापमान सांगली जिल्ह्यातील नागरिकांच्यासाठी धोक्याची घंटा ठरत आहे. आधुनिकीकरणाच्या नावाखाली वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झाल्याने झाडाची सावली शोधण्याची वेळ आली आहे. वृक्षतोडीचा भविष्यातील धोका ओळखून माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महापालिका मिरज शहरात 1000 वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी योगेंद्र थोरात, विलास देसाई यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचा आज वाढदिवस. वाढदिवस म्हणलं की फटाकड्यांची आतिषबाजी आणि बरेच असे गोष्टी असतात. या सगळ्यांना आम्ही फाटा देत आज जवळजवळ हे 250 ते 300 रुपयाचं एक झाड आहे आणि अशी जवळपास 1000 झाडं 1 ते 9 तारखेच्या दरम्यान आम्ही लावत आहे. आज त्यांच्या हस्ते याचा शुभारंभ झाला आहे. पहिला रोड आमचा राजपूत मंगल कार्यालय ते कोल्हापूर ब्रिज आहे. या रस्त्याला आज झाडं लावून होणार आहेत. 3 तारखेला कृष्णा घाटाचा रोड असेल, 5 तारखेला निलजी बामणीचा रोड आहे आणि असे बरेच रोड दररोज 100 ते 150 झाडं आज आम्ही 7 ते 8 फुटाची आणलेली आहेत. गेल्या वर्षी लावलेली पण झाडं चांगल्या पद्धतीने जगवलेली आहेत, या वर्षी पण जगवणार आहे. पावसाला उशीर झाला तर आम्ही टँकरनं पाणी देणार आहे आणि नागरिकांनाही आमचं आव्हान आहे की या झाडांना येता जाता आपल्या भागातल्या झाडांकडे तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे. पाणी नाही, कोण नाही, काही समाजकंटक झाडं तोडायचा प्रयत्न करतात, त्यांच्याकडेही थोडं लक्ष ठेवलं पाहिजे. त्यामुळे माझी सगळ्यांनाच विनंती आहे की आपण हे सगळ्यांनी मिळून केलं तर होणार आहे. आज सांगलीचं तापमान 43वर चाललं आहे. कुठं तर आपण थोडा प्रयत्न करून ते जसे एक चिमणी चोचीनं आग विझवायचा प्रयत्न करत असते, त्या प्रकारेच आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तर हे तापमान कमी येणार आहे. तेव्हा असेच उपक्रम आम्ही यापुढं पण घेतो.